नेवासा नगर पंचायत निवडणुकीत महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज नेवासा या ठिकाणी नेवासा तालुक्याचे आज आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील हे विवेकानंद नगर या ठिकाणी प्रचार रॅली काढलेली आहे. मी या प्रभागात फिरले, घरोघर फिरले, काय सांगणार, काय समस्या आल्या या प्रभागात?
नुसत्या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण नेवासा शहरामध्ये अनेक समस्या आहेत आणि जी मुख्यत्वानं जी समस्या आहे की अनेक वर्षांची जुनी झालेली, जीर्ण झालेली जी पाणी योजना आहे तिच्यामुळं आमच्या नेवासकरांना पाच पाच सहा सहा दिवस पाणी मिळत नाही. आदरणीय शिंदे साहेबांनी आपल्या नेवासा शहरासाठी सत्तेचाळीस कोटींची पाणी योजना मंजूर केली, चव्वेचाळीस कोटींचा जी आर निघलेला आहे आणि म्हणून आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि महायुतीचे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी सर्व उमेदवार या प्रभागाच्या ज्या उमेदवार आहेत आमच्या भगिनी भारतीताई यांच्यासह सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे उमेदवार ज्यावेळेस भरघोस मतांनी निवडून येतील त्यावेळेस निश्चितपणानं लवकरच निवडणुका झाल्यानंतर पाणी योजनेचा शुभारंभ त्या ठिकाणी होईल. अनेक समस्या आहे, विशेष करून इथं फिरत असताना ड्रेनेजची फार मोठी समस्या आहे. काही ठिकाणी पाणी सारखं जिरत असल्यामुळं काही घरांना तडे गेले, स्लॅब कोसळले, अशा घटना घडलेल्या आहेत. काही रस्त्याच्या समस्या आहेत. मला आनंद वाटतो की आपण जवळजवळ निवडणूक जाहीर होण्यापूर्वी सात कोटी रुपये या शहराच्या रस्त्यांच्या कामासाठी मंजूर केलेला आहे, त्याचा जी आर निघाला. पाच कोटी जे आपल्या नेवाशाचं नाक आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स, पूर्वीचं शॉपिंग कॉम्प्लेक्स सुरू होऊन देखील त्या ठिकाणी त्याचा उपभोग आमच्या जे छोटे मोठे धंदे करतात, हातावरचं पोट ज्यांचं आहे यांना त्याचा लाभ घेता आला नाही, न्यायप्रविष्ट तो असल्यामुळं आपण शिंदे साहेबांना विनंती केली आणि पाच कोटीचा भरीव निधी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी त्या ठिकाणी त्यांनी मंजूर केलेला आहे. याच्यासह अनेक समस्या आहे आणि मी तर म्हणेल की या ठिकाणी या तास तालुक्यातल्या सुज्ञ जनतेनी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, या ठिकाणी जरी युती नसली तरी उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, या सर्वांच्या माध्यमातून या राज्याचा विकास होत असताना नेवासा शहराचं निश्चितपणानं चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्याला या पाच वर्षात आमच्या या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षचे जे उमेदवार आहे हे विजयी झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे.